नमस्कार, मी दीपक गुलाब जाधव, Yawatmat जिल्हा अध्यक्ष. मी अपंग जनता दल सामाजिक संघटनेमार्फत दिनांक 4/10/2024 रोजी माननीय गटविकास अधिकारी यांना निवेदनाच्या मार्फत आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या संदर्भात माननीय खारोडे साहेबांनी यांनी तात्काळ दिव्यांगाची 5% निधी त्वरित वाटप करण्यात आलेले आहे आणि उर्वरित या 2-3 दिवसात करू असे आश्वासन दिलेले आहे. परंतु मागणी क्रमांक 2, ग्रामपंचायत आष्टा येथील वसंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, या योजनेमध्ये फार प्रमाणात मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे. तरी तो जोपर्यंत गरजवंत लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही तोपर्यंत मी आत्मदहन आंदोलन मागे घेणार नाही. धन्यवाद.